जी खबरें सुपर फास्ट न्यूज जनसामान्यांचा आवाज खालसा सरकारी जमिनीवरून अहिल्यानगरमध्ये संताप बहुजन हक्क अभियानचे बेमुदत धरने आंदोलन ॲट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा बहुजन हक्क अभियानाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन खालसा जमिनीचा मुद्दा पेटला अहिल्यानगरमध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू खालसा सरकारी वतन जमिनीच्या बेकायदा धारकांवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी तसेच कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या बेजबाबदार महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्याविरुद्ध अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून शर्तभंगाची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी बहुजन हक्क अभियान यांच्या वतीने अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे या आंदोलनात बहुजन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले असून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे खालचा सरकारी जमिनीवरील अतिक्रमण आणि त्यास मिळणारे प्रशासकीय संरक्षण थांबवावे अशी ठाम मागणी आंदोलकांनी केली आहे यावेळी बहुजन हक्क अभियानाचे अध्यक्ष नानासाहेब लोखंडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जोपर्यंत दोषींवर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आमचे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून न्याय द्यावा अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशारा बुद्रुक तालुका जमिनीचे गट नंबर चारशे ब्याऐंशी ते चारशे सत्याऐंशी चारशे पंच्याण्णव शहाण्णव पाचशे सात पाचशे आठ पाचशे पंधरा या जमिनीचे तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब पांडुरंग शिंदे यांनी जुन्या शर्तीने फेरफार नोंदून त्या जमिनीचे हस्तांतरण केले त्यानंतर त्यान सत्तावीस दहा दोन हजार तेवीस रोजी येथील बिल्डर आजी झुंबरलाल कुंकुलो याच्या नातेवाईकांच्या नावाने जमिनीचे हस्तांतरण केले सदरचे हस्तांतरण करताना दोन्ही वेळा अनिमित्त झाली जिल्हाधिकारी महोदयांची पूर्व परवानगी घेतली नाही शासनाला पंच्याहत्तर टक्के नजाराने रक्कम अदा केली नाही त्यामुळे शासनाचा करोड रुपयाचा महसूल सुलभाल आहे तसेच महार वारसावरती वारसांवरती अन्याय झालेला आहे आमच्यातील कित्येक जण भूमीन शेतकरी आहेत आज आम्हाला रोजाराजीने इतर ठिकाणी कामाला जायला लागतंय ज्या जमिनी शासनाने आम्हाला कसून खाण्याकरता दिल्या होत्या तिच्यावरती आज बिल्डर लॉबीने कब्जा केलेला आहे आणि सदरच शर्तभंग करत असताना या बिल्डरला व शिंदे कुटुंबियांना अप्पर जिल्हाधिकारी शिर्डी अप्पर आयुक्त नाशिक याचबरोबर तहसीलदार राहता उपविभागीय अधिकारी शिर्डी या लोकांनी वारंवार मदत केली आहे बेकायदेशीर कामामध्ये आणि त्याच्यामुळे वेळोवेळी वे वे शर्तभंग झालेला आहे कारवाई सी लोक टाळाटाळ करत आहेत पोलीस स्टेशनला गेला असता पोलीस लोक अॅट्रॉसिटीची फिर्याद नोंदून न घेता सदरचं प्रकरण हे दिवाणी स्वरूपाचं असल्याचं सांगतात आणि आमची फिर्याद नाकारतात त्यामुळे सदर जमिनीचे बेकायदा धारक बेजबाबदार महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्यावरती अट्रॉसिटी कायद्यानुसार कठोर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहोत जनसामान्यांचा आवाज ताजी खबरे सुपरफास्ट न्यूज आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा